बारकी द्यायची नाही ती.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आपण जो प्लॉट पाहतात हा माझ्या स्वतःच्या शेतातील प्लॉट आहे. याची लागवड आपण बावीस मेला केलेली आहे. आज तेवीस जुलै आहे, जवळपास साठ दिवस पूर्ण झाले. आतापर्यंत जे पण नियोजन केलं त्याचे आपण पूर्ण व्हिडिओ दिलेले आहेत. आज आपण जो व्हिडिओ करत आहोत तो आपण खताचा जो दुसरा डोस देत आहे त्याच्याविषयी आपण माहिती देणार आहोत. आता तर आपण जो डोस देत आहोत याच्यामध्ये आपल्याला फुटव्याचं योग्य व्यवस्थापन, योग्य वाढीसाठी आपण खताचं नियोजन केलं आहे. शेतकरी बंधूंनो, याच्या आधीचं जे खत दिलं आपण ते दोन झाडाच्या मध्ये असं बेडमध्ये आपण अगोदर खत दिलेलं होतं. आताचं जे खत आहे ते आपण असं खाली सरीमध्ये देत आहोत. याचं कारण म्हणजे पहिल्या खतासोबत या खताचं फिक्सिंग होणे हा उद्देश आहे आणि एका जागी जास्त खत होऊन पिकाचं शोषण थांबू नये खताचं, हा एक उद्देश आहे. आणि आपण ड्रीपद्वारे जे पण आता पुढे खताचं नियोजन करणार आहोत त्याच्यासोबत जास्त फिक्सिंग होण्या म्हणून आपण हे खतं बाजूला देत आहोत. शेतकरी बंधूंनो, आपण या पिकाला एक लक्षात घ्या, आतापर्यंत कुठेही वॉटर सोल्युबलचा वापर केला नाही, ज्याच्यामध्ये एकोणीसशे एकोणीस, वीस वीस, बारा एकसष्ट असं काही दिलं नाही. शेतकरी मित्रांनो, एक लक्षात घ्या, पावसाळ्यामध्ये वॉटर सोल्युबल खताचा वापर कमी करा, हे खूप महत्व अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. शेतकरी बंधूंनो, आतापर्यंत नियोजन केल्याबद्दल बघू शकता तुम्ही आपली हळद कशी आहे, त्या पद्धतीने आपण त्याचं नियोजन केलेलं आहे. आता शेतकरी मित्रांनो, आपण फुटव्यासाठी याचं काय नियोजन केलं त्याविषयी जर थोडीशी चर्चा करायची झाली तर आपण याच्यामध्ये एकरी जे डोस वापरला आहे त्याच्यामध्ये वीस किलो अमोनियम सल्फेट घेतलं आहे. नत्राचा जास्त दिवस पुरवठा होण्यासाठी आपण एकरी वीस किलो अमोनियम सल्फेट घेतलं आहे. सोबत एक अकरा बावन्न डबल झिरो नावाचं खत घेतलं आहे. हे एम ए पी नावानं येते. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये कमी प्रमाणात थोडंसं नायट्रोजन अकरा टक्के बावन्न टक्के फॉस्फरस आहे. हा आता पिकाला फॉस्फरस खूप महत्त्वाचा आहे. पिकाला मुळ्या येणं, पिकाला वाढ होणं, पिकाचे फुटवे लवकर येणं, यासाठी आपल्याला फॉस्फरस अतिशय महत्त्वाचं आहे. कुणाला जर हे अकरा बावन्न डबल झिरो नाही मिळालं तर तुम्ही डी ए पी घेऊ शकता, पण डी ए पीपेक्षा अकरा बावन्न वापरला तर अतिशय फायद्याचं आहे, कारण याचं शोषणही अतिशय जास्त प्रमाणात होते, याचं विघटन करण्याची क्षमता जास्त आहे, याच्यामध्ये जास्त फॉस्फरस आहे, आपल्याला खूप फायदेशीर आहे. विशेष म्हणजे चुनखडी जमिनीसाठी तर याचा पी एच कमी असल्यामुळं अतिशय फायद्याचं खत आहे अकरा बावन्न डबल झिरो. सर्वांनाच माहीत आहे, स्फुरद असल्याशिवाय पिकाची निरोगी वाढ होत नाही. त्याच्यासाठी आपल्याला हे एकरी एक बॅग आपण याचं घेतलेलं आहे. सोबत शेतकरी मित्रांनो आपण याच्यामध्ये एक पोटॅश घेतलेला आहे, एम ओ पी नावाचं पन्नास किलो पोटॅश आपण याच्यामध्ये वापरलं आहे. कारण भविष्यामध्ये आज दिलेलं पोटॅश जवळपास पंचेचाळीस पन्नास दिवसानंतर आपल्या पिकाला उपलब्ध होईल आणि त्याच्यासाठी आपण प्रिव्हेंटिव्ह तयारी म्हणून आज आपण एकरी एक बॅग पोटॅशची वापरलं आहे. कारण पिकाला रोगप्रतिकारक शक्ती, इम्युनिटी पॉवर टिकून ठेवण्यासाठी पोटॅशचा महत्त्वाचा रोल आहे. त्यासाठी मध्ये आपल्याला पन्नास किलो आपण एम ओ पी वापरले. सोबतच एक शेतकरी मित्रांनो सी एस पी टेन नावाचं प्रोडक्ट एकरी दहा किलो वापरले. शेतकरी मित्रांनो हे एस I O two फॉर्ममध्ये आहे, हा याच्यासोबत अमिनो ॲसिड आहे. शेतकरी मित्रांनो जेव्हा आपण सिलिकॉन वापरता अतिशय उत्कृष्ट दर्जाचा वापरा, ज्याच्यामध्ये एस I O two फॉर्ममध्ये असलेले सिलिकॉन आपल्याला पिकाला खाता येते. जसं आर्थोसिलिसिक, मोनोसिलिसिक सिलिकॉन महत्त्वाचं आहे, तसंच एस I O two फॉर्ममध्ये जर मिळणं गरजेचं आहे. बरेच शेतकरी पन्नास चाळीस किलोच्या सिलिकॉनच्या बॅग देतात, पण त्याचं शोषण होत नाही किंवा त्याचा फायदा होत नाही. हे एकरी फक्त दहा किलो वापरा. शेतकरी मित्रांनो सिलिकॉन देण्याचा एवढाच उद्देश आहे की सिलिकॉनमुळं पिकावर जे येणारे बुरशीजन्य आजार आहे त्याचं प्रमाण खूप कमी राहते. कारण आपल्या पानाची रुंदी ठेवणं, या पानावर एक असा विशेष लेअर तयार होतो जेणेकरून बी बुरशीचे बीजांड याच्यावर रु रुजत नाहीत. किडीचे सुद्धा याच्यावर प्रादुर्भाव कमी राहतो, कारण पानामध्ये थोडंसं टणकपणा येते. आणि त्याच्यासोबतच दुसरा फायदा म्हणजे जमिनीत पांढऱ्या मुळाची वाढ करणे. जमिनीमधून ज्या हळदीला अतिशय आवश्यक घटक असलेले नत्रस, स्फुरद, पालास, झिंक, फेरस, मॅग्नेशियम या अन्नद्रव्याचं जास्तीत जास्त शोषण करणे, कारण पांढऱ्या मुळ्या जास्त वाढतात त्यामुळे ते शोषणही वाढते. आणि एखाद्या जमिनीमध्ये एखाद्या खताचा जर अतिरिक्त डोस झाला, त्याचा विषारीपणा जर वाढला, त्याचा सुद्धा विषारीपणा कमी करून त्याचं शोषण करण्यासाठी सिलिकॉन अतिशय महत्त्वाचा घटक असतो. शेतकरी बंधूंनो दुसऱ्या डोसमध्ये साठ दिवसाच्या हळदीला भविष्याची तयारी म्हणून सिलिकॉन देणं अतिशय महत्त्वाचा घटक आहे. हा आपल्याला काही करून चांगल्या क्वालिटीचं देणं गरजेचं आहे, त्याच्यामुळं आपण हे एकरी दहा किलो वापरले. सोबत शेतकरी मित्रांनो अँपलजी नावाचं एक आपण प्रोडक्ट घेतले, ॲग्रिसर्च कंपनीचं प्रोडक्ट आहे. एकरी पंचवीस किलो आपण याचं प्रमाण घेतलेलं आहे. यामध्ये amino acid, seaweed, humic acid, fulvic acid असं बऱ्याच प्रकारचे आहेत. हे म्हणजे एकदम असं ऑर्गॅनिक खत आहे, ज्याचं शेणखताला उत्तम पर्याय म्हणून आपण याच्याकडे बघायला काय हरकत नाही. आता आपल्या जमिनीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पहिलेच अन्नद्रव्य असतात किंवा आपण दिलेले अन्नद्रव्य, त्याचं पुरेपूर शोषण होण्यासाठी, त्याच्यावर चिलिशिंग होण्यासाठी हे महत्त्वाचं खत आहे. यामुळे आपल्या जमिनीत जे पण कामाचे बॅक्टेरिया आहेत, जीवाणू, त्याची सुद्धा संख्या चांगल्या पद्धतीने वाढते. पीक हिरवंगार होणं, पिकाची वाढ होणं, खताचं शोषण वाढवणं, खताच्या शोषणाची गती वाढवणं, असे खूप काही काम आहेत. हे क अति मल्टीटास्किंग प्रोडक्ट म्हणून याच्याकडे बघायला काय हरकत नाही. याचा पण डोस आपण एकरी पंचवीस किलो घेतलेला आहे. शेतकरी बंधूंनो खताचं जेव्हा पण व्यवस्थापन करताना त्यावेळेस एक लक्षात घ्या, हळद पिकाला कमीत कमी वॉटर सोल्युबलचा वापर करा आणि जास्तीत जास्त ग्रान्युल खतं देण्याचा प्रयत्न करा. कितीही खतं देऊ नका, हे एक विचार करा. आपण फक्त हे दुसरा खत देतोय, आतापर्यंत वॉटर सोल्युबल दिलं नाही. हे बघा आपल्या मागल्या त्याचं नियोजनाचं बघा फलस्वरूप, हे बघा आपल्या पिकाच्या मुळ्या कशा लांब लांब झाल्या, म्हणजे आता पूर्ण ख मुळ्या तुटलेल्या आहेत ह्या अशा मुळ्या. आता याचं फलस्वरूप आपण साठच दिवस झाले ते बघा फुटवे कसे सुरू झाले बघा. हे पाय हळद पिकाचा फुटवा, कारण साठाव्या दिवशी पिकामध्ये फुटवे दिसणं, हे बघा हे पण फुटवा, हे फुटवा इकडं हे निरोगी पिकाचे लक्षण आहेत बघा. हळद पिकाला साठाव्या दिवशी आपल्याला फुटवे दिसणं गरजेचं आहे. आपल्या हळद पिकाला फुटवे वर आलेले आहेत, चांगल्या पद्धतीने फुटवेची वाढ पण होत आहे. आतापासून या पुढचं जे आपण नियोजन करणार साठ दिवसात, आता आपला हळदीचा पहिला टप्पा नियोजनाचा जवळपास या खताबरोबर संपुष्टात आला. आता आपण साठ दिवसापासून एकशे दिवसापर्यंत दुसऱ्या टप्प्याचं नियोजन करणार. त्यामध्ये पिकाची निरोगी वाढ करणं, पिकाचं इम्युनिटी पॉवर म्हणजे रोगाच्या विरोधामध्ये शक्ती वाढ कशी वाढता येईल यावेळी आपण पुढचं नियोजन कराल. त्यावेळी आपण नेहमी नेहमी व्हिडिओ देऊन त्याची माहिती देण्याचा प्रयत्न करू. शेतकरी बंधूंनो, प्रत्येक गोष्ट वेळेत होणं गरजेचं आहे. साठ दिवसाला फुटवा आपल्या हळदीला दिसायच पाहिजे आणि एकशे वीस दिवसामध्ये त्याची पूर्ण वाढ झालेली पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट शेतकरी बंधू, बरेच शेतकरी दर आठ दिवसाला पंधरा दिवसाला हळदीला भर देण्याचा प्रयत्न करतात. असं करू नका, पिकाचा जारवा तोडू नका. हळदीला खताची खरी जर भर असेल तर ज्यावेळेस आपल्या फुटव्याची पूर्ण वाढ होते आणि शेंग सुटायला सुरुवात होते त्यावेळेस असते. तुम्ही आताच त्याला भर देण्याचा प्रयत्न करू नका, जेणेकरून आपला उत्पादन वाढण्यामध्ये त्याच्यामध्ये फायदा होईल. धन्यवाद.